आज मी तुरीच्या शेंगाचे कडी गोळे बनवतो. शेंगा तोडतो आता. हिरव्या हिरव्या शेंगा मस्त तोडतो आता. शेंगा तोडणं झाले, आता याचे कडी गोळे बनवतो. संभार मिरच्या घेतल्या जराशा. हे तुरीच्या दाण्याचे मी कडी गोळे बनवतो. त्यासाठी हे लागणारं याले हे सामान. आता हे शेंगा तोडून आणल्या, आता याचे दाणे काढून घेतो. लागणारं सामान त्याले कडी गोळ्यासाठी हे तुरीच्या शेंगा आणल्या म्या तोडून. आता हे दाणे काढून घेतो आणि त्यासाठी हा लागणारा मसाला, हे जिरं, हळद, लसण, संभार, मिरच्या, मीठ एवढं सामान लागते हे कढीले. आणि हे मग फोडणीले मोहरी, कढीपत्ता, लसण, जिरं आणि ह्या दही. हे मग मी आता हे कढी गोळे करतो. आता दाणे काढून घेतो या शेंगायचे. हे दाणे काढून घेतले, आता सांबार वाटून घेतो पाट्यावर दाणे हे सांबारा.
हे सांबार वाटणं झालं आता. आता हे दाणे वाटून घेतो. हे कच्चे दाणे वाटा लागतात या कडी गोळ्याले, मग मी वाटून राहिली आता. हे वाटणं झालं आता. आता हे काढून घेतो. हे दही आणि थोडंसं याच्यात बेसन टाकतो. आता असे फिरवतो हे. हे मग ताकासारखं होते. हा गंज गरम झाला, आता तेल टाकतो. तेल गरम झालं, मोहरी टाकतो, जिरं टाकतो, लसण, कढीपत्ता, तिखट मिठाचा गोळ्या, दही. आता तिखटा गोळ्या आता याच्यात कालवतो जरासा, मग यांना चांगले येतात हे. आता असे हे करून घेतो, मिक्स करून घेतो हे चांगलं एक जीव. आता या उकळी आली आता या कडीले. आता हे गोळे करून टाकतो याच्यात. आता हे तडक्यासाठी आता हे तेल टाकतो याच्यात. गोळे शिजले आता या कडीत, आता हे उतरून घेतो. झालं तडक्यासाठी आता हे मोहरी टाकतो, थोडंसं जिरं टाकतो, लसण, कढीपत्ता आणि हे मिरच्या दोन चार.
टाक सांबार टाकतो. हे आता याच्यात टाकून देतो कढीत. आज मी कढी गोळे बनवले तुरीच्या हिरव्या दाण्याचे. मी बनवले असे तुम्ही बी बनवून पहा आणि खाऊन पहा आणि आम्हाला कमेंट करून सांगा. जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करण्यात विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. टाटा.